माझे वडील हे पूर्वी दादर प्रभादेवीलाच राहणारे होते, त्यामुळे ते तिकडचे शिवसैनिकच होते. 1966 सालाची बाळासाहेबांची चळवळ या मराठी माणसासाठी, त्या चळवळीत भाग घेणारे एक ज्येष्ठ शिवसैनिक म्हणून ते होते. त्यांच्याकडूनच बाळकडू आमच्या घराण्यामध्ये आलं. मलाही फार पहिल्यापासूनची आवड असायची की जिंदाबाद वगैरे माईकवरती कुठेतरी बोलायचं. त्या निवडणुकीत शाळेतून आलो का दप्तर टाकायचं आणि त्या केंद्रामध्ये आपल्या बसायचं. आणि ते नशीब माझं होतं की मी शिवसेनेच्याच बूथमध्ये बसून ते स्लोगन दिलेलं असायचे, आम्ही वाचून बोलायचो. ती एक आवड होती, आनंद होता. ज्यावेळेला मी भांडूपमध्ये होतो त्यावेळेला देखील शिवसेना त्यावेळेला लॉरीमधून सगळे जायचे. आता बसेस वगैरे हा नवीन नवीन सगळं आता प्रकार आला, पण ते बसेस किंवा ट्रेननी जायचे आणि घोषणा बिषणा देत बेंजो बिंजो वाजवत जायचो. ते एक आनंद असायचा. तिकडे गेल्यावर गवतावर बसायचं आणि बाळासाहेबांचं लाखोच्या संख्येमध्ये उपस्थितीमध्ये भाषण ऐकायचं आणि ते स्फुरण घेऊनच सगळेजण यायचे, वाजत गाजत नाचत गुलाल उधळत, म्हणजे बाळासाहेबांच्या विचाराचं सोनं लुटायला जायचं आहे अशा प्रकारची ती भावना असायची. आणि आजही उद्धव साहेबांच्या बाबतीतली भावनाही त्याच पद्धतीची आहे, याचा मला आजही आनंद आहे.
या श्वासांना साठवणीचा छंद अजूनही, पाचोळ्याला आठवणींचा गंध अजूनही.